नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. गणेश चतुर्थी असो किंवा संकष्ट चतुर्थी असो, आपण गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत आपण रोज गणपती बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करत असतो. तर यामागे फक्त पारंपरिकच महत्त्व आहे का? ही तर खूप प्रभावी अशी उपासना आहे आपण गणपती बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करणं. तर यामागे फक्त पारंपरिक महत्त्व नसून एक आध्यात्मिक अर्थ आहे आणि आपलं मनशुद्धी करण्याचं एक वैज्ञानिक मार्ग आहे. तर पाहूया, 21 दुर्वा आपण अर्पण करतो त्याचं महत्त्व काय आहे आणि रहस्य काय आहे. प्रत्येक दुर्वा अर्पण करण्यामागे एक वेगळा त्याचं महत्त्व आहे, रहस्य आहे. जे दुःख दूर करते ती दुर्वा असं मानलं जातं. तर 21 दुर्वांचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे, आध्यात्मिक महत्त्व आपण पाहूया. तर पहिली दुर्वा वाहनं एकाग्रता, म्हणजे मन एकवट करण्याची सुरुवात होते इथून आपली. दुसरी दुर्वा आहे द्वैत निवृत्ती, म्हणजे सुखदुःखाच्या पलीकडे जाणं, त्याचा विचार करणं, सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन विचार करणे. तिसरं आहे त्रिगुण शमन, म्हणजे रज तम सत्व या विकारांवर आपण संयम आपल्याला मिळतो. चौथी दुर्वा वाहने त्या मागे आहे ज्ञानप्राप्तीचा मार्ग आपल्याला प्राप्त होतो. पाचवी दुर्वा म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचे संतुलन राखले जाते. सहावी दुर्वा मूलाधार ते आज्ञाचक्रापर्यंत ऊर्जा निर्मिती करणे आपल्या शरीरातल्या. सातवी दुर्वा म्हणजे शरीरातील 7 धातूंची निर्मळता करणे, स्वच्छता करणे. आठवी दुर्वा संपूर्ण जीवनाचं रक्षण करते, अष्टदिशा रक्षण म्हणतो त्याला आपण, तसं संपूर्ण जीवनात आपलं रक्षण करते. नववी दुर्वा नवग्रह शांतता करते, ग्रहदोषाचं निवारण होतं. दहावी दुर्वा 10 दिशांमधील आपल्या ज्या 10 दिशा आहेत तर त्यांच्यामधली जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती कमी करतं. 11वी दुर्वा रुद्र तेज जागवते आपल्यामध्ये. 12वी दुर्वा तेज जागरण करते, अरिष्ट आपलं दूर करते, तेज जागवते आपल्यामध्ये. 13वी दुर्वा मृत्यूतत्वावर विजय मिळवण्याची ताकद या 13व्या दुर्वेत आहे. 14वी दुर्वा मनातील जे भय असतं आपल्याला कशा न कशाचं, तर त्याच्यावर मात ही 14वी दुर्वा करते. 15वी दुर्वा ज्याला आपण म्हणजे पौर्णिमा असं म्हणलं जातं आपल्या तिथीनुसार, तर ती आपल्याला 15वी दुर्वा समृद्धी आणि शांतीची प्राप्ती करून देते. 16वी दुर्वा जीवनातील महत्त्वाचे संस्कार जागृत करते आपल्या जीवनात. 17वी दुर्वा ऋषी मार्गाची आठवण करून देते, जे ऋषीमुनींनी जीवन जगलेलं आहे त्या ऋषी मार्गाने जे काय आपल्याला संस्कार घडले त्याची आठवण आपल्याला करून देते. 18वी दुर्वा अष्टसिद्धीची प्राप्ती करून देते, जसं आपण अष्टसिद्धी नवविधी के दाता असं म्हणतो तसं. 19वी दुर्वा नवविधा भक्तीचा आपल्याला अभ्यास करण्याची क्षमता आपल्यामध्ये प्राप्त करून देते. 21वी दुर्वा 20वी दुर्वा विश्वरूप दर्शनाची पात्रता आपल्या अंगी येईल एवढी आपल्याला ताकद देते, शक्ती देते. आणि 21वी दुर्वा म्हणजे पूर्ण आत्मसमर्पण. जे आपण 21 दुर्वा आत्तापर्यंत वाहिल्यात म्हणजे आपण गणपती बाप्पाला पूर्णपणे आत्मसमर्पण केलं असा अर्थ होतो. मग दुर्वा वाहताना आपण जे मंत्र म्हणतो, जे काही एकाग्रता असते ती थेट आपल्या गणपती बाप्पापर्यंत पोहोचते. म्हणूनच दुर्वा वाहताना आपल्याला काय करायचे, ओम गं गणपतये नमः दुर्वाकुरान हृदय, ओम गणपते नमः दुर्वाकुरान समर्पयामी हा मंत्र म्हणून आपल्याला या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायच्यात. म्हणूनच 21 दुर्वा ह्या 21 प्रकारच्या गणपती बाप्पाला आपण केलेल्या मौन प्रार्थना आहेत, मानल्या जातात मौन प्रार्थना. आणि ह्या थेट जर आपण हा मंत्र म्हणून, वरील मंत्र म्हणताना थोडासा माझ्याकडून चुकला पण परत मंत्र सांगते, ओम गं गणपते नमः दुर्वाकुरान समर्पयामी. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणून आपल्याला हे 21 दुर्वा अर्पण करायच्यात. आणि ह्या 21 दुर्वा हे 21 आपल्या मौन प्रार्थना आहेत आणि ज्या गणपती बाप्पाच्या थेट आपल्या हृदयापर्यंत पोहोचतात. म्हणूनच आपण काय करायचे, गणपती बाप्पा आपल्याला त्याचं फळ, जे आपल्याला इच्छित फळ आहे ते आपल्याला गणपती बाप्पा देत असतात. म्हणूनच आपण हे 21 दुर्वा वाहण्याची जी उपासना आहे, जी सेवा आहे ती जर आपण सतत करू शकत असाल, नित्यनेमाने जर करत असाल तर खूपच चांगलं. नित्यनेमाने होत नसेल, रोज आपल्याला करणं होत नसेल तर संकष्ट चतुर्थीला आणि गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत आपण रोज गणपती बाप्पाला ह्या दुर्वा अर्पण करायला पाहिजेत, 21 दुर्वा. त्यामुळे आपल्याला म्हणजे इतक्या प्रकारच्या शक्ती प्राप्त होतात. जगात म्हणजे जगात जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये येते. म्हणूनच हे 21 दुर्वा आपण गणपती बाप्पाला नक्की अर्पण करायला पाहिजेत. रोज गणपती बाप्पाची उपासना करायला पाहिजे. कशी वाटली ही माहिती नक्की सांगा.